श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. गणेश चतुर्थी सात सप्टेंबरला शनिवारी आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक बाप्पाचे स्वागत करतात आणि थाटामाटात आपल्या घरी आणून मनोभावे पूजा करतात. महाराष्ट्रात या उत्सवाची शोभा पाहण्यासारखी आहे. असे मानले जाते की भगवान गणेशाचा जन्म मध्यान्हाच्या वेळी झाला होता, म्हणून मध्यान्हाची वेळ गणेश पूजनासाठी सर्वात योग्य मानली जाते. पंचांगानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी मध्यान्ह गणपती पूजनाचा मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटे ते दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. पूजेचा एकूण कालावधी दोन तास एकतीस मिनिटे असणार आहे. मग तुम्ही या काळामध्ये गणपती बाप्पाची पूजा ही करू शकता. पंचांगानुसार चतुर्थी तिथी सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटे ते सात सप्टेंबरला सायंकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत राहील. मग आपल्याला गणपती बाप्पाची पूजा ही सात सप्टेंबरलाच करायची आहे. आपण प्रत्येकजण गणपती बाप्पाची पूजा अगदी मनापासून आणि श्रद्धेने करत असतो. आपण जर आपल्या घरामध्ये बाप्पा आणला तर आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी राहते. तसेच आपल्याला बाप्पा कधीच कसलीच कमतरता ही देखील भासू देत नाही. पण आपण गणपती बाप्पा जेव्हा घरामध्ये आणतो तेव्हा आपल्याला काही नियमांचे पालन करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आपण जर नियमांचे पालन केले तर बाप्पा नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतील व त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्यावरती कायम राहील. नियम जास्त काहीही अवघड नाही, तुम्ही सहजपणे हे नियम पाळू शकता. तर या दिवशी कोणते नियम पाळावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. पहिला नियम आहे श्री गणेशांचे आगमन आपल्या घरामध्ये होताना यजमानांच्या पायावर दरवाजामध्ये दूध पाणी घालून औक्षण करावे, मगच त्यांना आतमध्ये घ्यावे. तसेच आपल्या डोक्यामध्ये टोपी देखील असावी. जेव्हा पण एखादा पाहुणा घरामध्ये येतो तेव्हा आपण त्याचे जसे स्वागत करत असतो तसेच आपल्याला आपल्या लाडक्या बाप्पाचे देखील स्वागत करायचे आहे. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहात ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. तिथे आपल्याला एक पाट ठेवायचा आहे, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर मूर्ती स्थापित करायची आहे. मूर्तीचे मुख हे वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. आपण जेव्हा मूर्ती घरी आणत असतो तेव्हा मूर्तीवरती आपण रुमाल टाकायचा आहे. मग सफेद रंगाचा रुमाल तुम्ही टाकू शकता. पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून आपण कपाळी तिलक गंध धारण करावे. मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे. तसेच घरच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नये. पूजा घरच्या पुरुष मंडळींनीच करावी, महिला वर्गावर हा भार टाकू नये. आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर आदीची योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी. म्हणजेच देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजेच आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. हे जमत नसल्यास या उलट केले तरी पण चालेल.
पण आपल्या गणपती बाप्पाचे तोंड हे दक्षिण दिशेला चुकूनही करायचे नाही, याची काळजी घ्यायची आहे. शक्यतो तुमच्या घरामध्ये जिथे देवघर आहे तिथेच आपण गणपती बाप्पाची देखील पूजा ही करायची आहे. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरांजनामध्ये वाती घालून तेल तूप वगैरे भरून तयार करून ठेवावे. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी. काडेपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमधील दिवे मिळतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमल्यास ते दिवे वापरावेत. यामध्ये तेल तूप ही भरपूर वेळ राहते. दिव्यांना गंध हळद कुंकू लावून ठेवावे. तसेच विड्याची दोन पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे ठेवावे. त्यावर सुपारी याप्रमाणे पाच विडे तयार करावे. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूंना मिळून असे विडे ठेवावेत. विड्यांजवळच आपण फळे ही ठेवावीत. शक्यतो देवासमोर ठेवू नये, पूजा करताना अडचण होते. या विड्यांवरच अक्रोड, खारीक आदी पंचखाद्य हे मांडून ठेवावे. नैवेद्यासाठी दूध, साखर, गूळ, खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावे. मांडतानाच त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून मगच त्यावरती आपल्याला ठेवायचे आहे. पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र अथवा वेगवेगळे तयार करून ठेवावे. मोदक, पेढे इत्यादी बॉक्स सकट न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून ठेवावेत. तसेच जानवे सोडून मोकळे आणि ओले करून एखाद्या ठिकाणी अडकून ठेवावे, जेणेकरून आयत्या वेळी धावपळ होणार नाही. घाईमध्ये जानवे हमखास गुंततात आणि सुटता सुटत नाही आणि आपली देखील चिडचिड होत असते. त्यामुळे जानवे मोकळे करून ठेवायचे आहे. तसेच कापसाचे वस्त्र असल्यास एकवीस मण्यांचे गणपतीसाठी तयार ठेवावे. यजमानांनी शक्यतो सोहळं उपरणं असा पोशाख करावा, नसल्यास धोतर किंवा स्वच्छ धूत वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. बसायला किंवा उभे राहायला एक आसन असावे. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी, भांडे ठेवावे. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेले फुलपात्र, त्यामध्ये पळी किंवा चमचा, त्याच्या उजव्या बाजूला ताम्हण हे असावे. देवाला घालावयाचे काही दागिने असतील तर ते देखील मोकळे करून ठेवावेत. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर ते दागिने देवाला घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरीही काही हरकत नाही. अगदी तुम्ही घरी जरी पूजा करणार असाल तरी पण अगदी तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने ही पूजा केली आणि अगोदरच सर्व गोष्टी तयार ठेवल्या तर तुमची देखील धावपळ ही होत नाही. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडीच काढून घ्यावीत. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावीत. ताटात फुलांची फार गर्दी करू नये, लागली तर परत परत घेता येतात. त्रिदल दुर्वांच्या एकवीस दुर्वांच्या पाच सहा जुड्या तयार करून ठेवाव्या. तीन पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांची सात आठ बिल्वपत्र असावीत. तुळस अगदी मोजकीच असावी. शमी असल्यास जुडी सोडून मोकळी करून ठेवावी, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. एकवीस प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाट्या अथवा द्रोण यामध्येच मोजके काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना, पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावधचित्त होऊन पूजा करावी. पूजेव्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती करायच्या आधी पुन्हा देवाला हळद, कुंकू, गंध, फूल, दुर्वा वाहाव्यात. काही नैवेद्य दाखवावा व नंतर आरती करावी. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशीची फुले निर्माल्यामध्ये काढून टाकावी. तसेच गणपती बाप्पाची मूर्ती ही रोज हळुवारपणे रुमालाने स्वच्छ करावी व नंतर तुम्ही नवीन हार घालू शकता. उत्तर पूजेच्या दिवशी बाप्पाबरोबर दूध, पोहे अथवा दही पोहे अशी शिदोरी द्यावी. घरी आरती केल्यावर सगळ्यांना देवाला नमस्कार करून झाल्यावरच देवाच्या मस्तकी उत्तर पूजेच्या अक्षदा वाहाव्यात आणि देवाचे आसन थोडेसे हलवावे. जेव्हा आपण गणपती बाप्पाची पूजा करत असतो तेव्हा आपल्याला चामड्याच्या वस्तू या वापरायच्या नाही. मग चामड्याचा बेल्ट असेल, चामड्याची पर्स असेल तर ती बाप्पापासून आपल्याला दूरच ठेवायची आहे, कारण की चामडे हे जनावरांपासून बनवलेले असते, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये जर कुणाला मासिक धर्म असेल तर अशा वेळी आपण गणपती बाप्पासमोर वेळोवेळी गोमूत्र हे शिंपडावे. तसेच घरामध्ये कुणाचा अकस्मात मृत्यू झाला असेल तर अशा वेळेस गणपती बाप्पाची पूजा ही शेजाऱ्यांकडून करून घ्यावी. गणपती बाप्पा घरामध्ये असताना घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. तसेच घरामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी बाहेरील देखील व्यक्ती घरामध्ये मांसाहार करून येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच कांदा लसूण याचे देखील सेवन या काळामध्ये आपण करू नये. बाप्पाला गोडच पदार्थ आपल्याला अर्पण करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.